नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 1 आणि 2 द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. परिसर अभ्यास भाग 1चे प्रश्न पाहूया. 12 गुणांसाठी आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ दोन दोन नावे लिहा. 1 राष्ट्रीय उद्यान. उत्तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. 2 महाराष्ट्रातील जिल्हे, कोणत्याही 2 जिल्ह्यांची नावे लिहायची आहेत. पुणे, सातारा, सोलापूर, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली यापैकी कोणत्याही 2 जिल्ह्यांची नावे लिहा. ब एका वाक्यात उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी. नैसर्गिक आपत्तीची नावे लिहा. दुष्काळ, भूकंप, पूर, चक्रीवादळे इत्यादी. 2 प्रसारमाध्यमे कोणकोणती आहेत? उत्तर दूरदर्शन, मोबाईल, संगणक इत्यादी प्रसारमाध्यमे आहेत. वर्तमानपत्रसुद्धा लिहू शकता, TV लिहू शकता. 3 सायकल वापरायचे फायदे लिहा. उत्तर वेळेची बचत होते, शारीरिक व्यायाम होतो, पैशाची बचत होते. प्रश्न क्रमांक 2 चुकी बरोबर ते लिहा. 3 गुणांसाठी. 1 पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते. चूक. बाजारातील चटपटीत पदार्थांमुळे शरीराला संतुलित आहार मिळतो. चूक. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. चूक. थंडावा मिळतो. प्रश्न क्रमांक 3 पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील 1 वाहतुकीच्या सोयीमुळे आपणाला कोणता फायदा होतो? उत्तर वेळ व श्रमाची बचत होते, कामे जलद गतीने होतात, आरोग्यासाठी फिरता दवाखाना किंवा ॲम्ब्युलन्सचा वापर करता येतो. 2 पक्ष्यांचा जीवनक्रम लिहा. पक्षी घरटी बांधतात, त्यामध्ये अंडी घालतात, अंड्यातून पिल्ले तयार होतात, पक्ष्यांना खाऊ घालतात, पिल्लांना उडता येऊ लागले की उडून जातात. परिसर अभ्यास 2चे प्रश्न पाहूया. 8 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील चौथा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. महाराष्ट्रातील पुराश्मयुगातील स्थळांपैकी नाशिकजवळचे टिंबटिंब हे स्थळ प्रसिद्ध आहे. उत्तर गंगापूर. 2 नवाश्मयुगाच्या सुरुवातीला टिंबटिंब घरे बांधली जात, कुडाची. 3 राजस्थानमधील टिंबटिंब हे मध्याश्मयुगीन स्थळ आहे, बागोर. 4 टिंबटिंब हा हत्तीचा पूर्वज होय, मॅथोज. दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय निवडून आपण उत्तरे लिहिलेली आहेत. प्रश्न क्रमांक 4 खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील 1 मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम का करू लागला? उत्तर भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे समूह बदलत्या हवामानानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वस्ती करून राहत असत. फळे, कंदमुळे गोळा करणे ही कामे करत तसेच कोणत्या ठिकाणी शिकार मिळेल याचा अंदाज घेऊन असे ठिकाण निवडून एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. 2. कोणत्याही 5 प्राण्यांची उपयुक्तता लिहा. उत्तर कुत्रा. मानव प्रथम शिकार करताना कुत्र्याचे सहाय्य घेत असे. 2. गाय. गाय दूध देते. दुधाचे अनेक पदार्थ बनवता येतात. 3. घोडा. प्रवास करण्यासाठी, सामान वाहून नेण्यासाठी. 4. बैल. शेतीतील कामांसाठी बैलाचा उपयोग होतो. 5. मेंढी. मेंढीपासून लोकर मिळते. मेंढीपासून दूध मिळते. तुम्हाला पण माहीत असणाऱ्या कोणत्याही 5 प्राण्यांची नावे तुम्ही लिहू शकता आणि त्याचा मानवी जीवनासाठी कोणता उपयोग होतो ते लिहू शकता. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित 20 गुणांची पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.